गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर व आगामी सण उत्सवानिमित्त खामगाव शहरात रूट मार्च काढण्यात आलाय. तसेच विसर्जन मिरवणुकीमध्ये कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी स्थानिक प्रशासनाच्या वतीने विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात येते. गणेश विसर्जन शांततेत पार पडावे यासाठी स्थानिक प्रशासनाने गणेश विसर्जन मिरवणुकीच्या मार्गाची पाहणी केली आहे. तसेच कर्मचाऱ्यांना या संदर्भात आदेश सुद्धा देण्यात आले. कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता म्हणून पोलिसांनी रूट मार्च सह प्रात्यक्षिक व मार्गाची पाहणी केली आहे.
गणेश उत्सवाच्या काळात दिनांक 17 रोजी गणेश विसर्जन मिरवणूक असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री पानसरे सर यांच्या मार्गदर्शनात व अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या उपस्थितीत तसेच SDPO Shri Thackeray साहेब यांच्या उपस्थितीत शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक श्री जाधव व आम्ही तसेच सर्व दोन्ही पोलीस स्टेशनचा स्टाफ तसेच उपविभागातील स्टाफ यांच्या उपस्थितीत खामगाव शहर हद्दीत प्रथम माननीय SDO साहेब, पुरी साहेब, CO साहेब, सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी यांच्या उपस्थितीत गणपती मार्गाचा रूट बघण्यात आला. रूट पाहिल्यानंतर आम्ही दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेतली आणि त्यानंतर गणपती मार्गावर आम्ही रूट मार्च देखील करण्यात आलेला आहे. मी सर्वांना आवाहन करतो की शासनाने दिलेल्या नियमाच्या अटी व शर्तीचे पालन करून सर्वांनी शांततेने गणेश विसर्जन पार पाडावे, ही आमची सर्वांना विनंती आहे.